नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे गाय बाजार दाखवण्यासाठी. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जुने जुने चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. तर त्यांच्याकडे आज सध्या दोन गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत, पण गायींची क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या गाई आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या किमती आणि यांच्याकडे व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जुने सेठ नमस्ते.
नमस्ते दादा.
कितने गाय लाए थे?
अपने पास दादा दस गाय आई थी.
दस गाय आई थी, बाकी
हाँ, उसमें से आठ गाय अपन ने हैदराबाद बेच दी.
सेल हो गई, बाकी आठ गाय, खाली दो अभी रुकी है.
हाँ, सेल हो गई, दो बची हैं, एक ही ग्राहक को आठ गाय दे दी अपन.
बरोबर. कहाँ की खरेदी होती अपने वाली?
अपने भावनगर के पास सीहोर गांव आता है वहाँ की.
भावनगर के पास, बरोबर. तो अपने पास गायों का व्यवहार कैसे करते हो आप?
गायों का व्यवहार जैसे कि सर अभी ये गाय है, इसको अभी टाइम का सात लीटर दूध चालू है.
बराबर. दोनों टाइम का सात?
नहीं नहीं, एक टाइम का.
हाँ, एक टाइम का सात, दोनों टाइम का चौदह.
हाँ, दोनों टाइम का चौदह लीटर दूध चालू है.
बरोबर.
और इसमें आगे चल के अभी तो क्या है, तीन दिन हुए इसको जने हुए.
तीन दिन हुए जनने को, बरोबर.
हाँ, टाइम का आठ लीटर दूध निकालेगी.
आराम से. और कितने जापे में है सेठ अभी ये?
हाँ, ये चौथे जापे में है सर.
चौथे जापे में अभी. और दांतों में कैसे होंगे अभी?
हाँ, बाकी दांतों में छह हुई की. गाय की क्वालिटी देखो सर,
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, दाताला सहा दात आहेत, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. आणि दुधाला दोघा टाइमला चौदा लिटर दूध देणार आहे. कितने जापे में अभी? चौथे जापे में ना?
ये चौथे जापे में है सर ये.
चौथे जापे में अभी आहे, बरोबर.
गाय देखो, उसकी जात देखो, जैसे कि अपन ढाई लाख की भैंस लेंगे ना, उसका रिजल्ट इतना अच्छा नहीं है जितना इसका.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे,
देखो माथा देखो, कान देखो इसके, हाइट ये देखो सब.
बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. हाईट वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
अब ये चीज देखने की रहती.
बरोबर आहे, सही बात है.
अभी चालू में उसको छः साढ़े छः लीटर दूध चालू है, जो आगे चल के कम से कम आठ लीटर दूध तक दे सकती है.
चालू में आराम से देंगे अभी, बरोबर बरोबर.
हाँ, गारंटी से यार अपने पास. हाँ,
और आप गाबन की और जनरल की क्या गारंटी देते हो आप?
गाबन का कैसा रहता विक्की भाई, मैं आपको बताऊं, जैसे कि अपनी गाबन गाय है, वो अगर कस्टमर अपने पास से लेके जाएगा तो वो आंग की और आंचल की गारंटी रहेगी, बराबर.
हाँ बराबर बराबर बराबर. यस,
आंग की आंचल की गारंटी. अब दूध में तो कैसा है देखो, जैसा खिलाएंगे वैसा दूध निकलेगा, और अगर जनेल गाय रहेगी तो अपन दूध की गारंटी देंगे.
सही बात है, बराबर है. गारंटी देंगे,
यूँ कि देखो अपन व्यापारी आदमी है, अपन भी बाहर से लेके आते हैं, फिर महाराष्ट्र में सप्लाई करते हैं.
बराबर. बाहर से लाते, सप्लाई करते, सही बात है.
अब अपने को भी क्या है देखो, अब जनेल का कैसा रहता, अपन दो दिन देख लेते, उसका रिजल्ट हाथ में आ जाता कि भाई इसमें कितना दूध है ऐसा, तो उसके हिसाब से अपन एक लीटर कम बोलते, जैसे कि गाय में पाँच लीटर दूध है, अपन चार ही बोलेंगे.
देख लेते, बराबर है बराबर है, सही बात. चारे बोलेंगे, ये कम बोलते, क्योंकि आप भी वहां से लाते हो, तुमको भी पता नहीं होता, खाली दो दिन आप देखते हो.
हाँ, क्या अपना एक कम बोलते जान करके. हाँ हाँ हाँ, फिर अपन दो दिन देख लेते. अब गावन में तो क्या है कुछ पता नहीं है, लेकिन अगर आंग निकाले गाय, आंचल खराब निकले, धोने ना दे, वो गारंटी अपनी रहेगी.
हाँ बराबर है, बराबर, वो गारंटी अपने वाले रहेंगे,
हाँ, बाकी दूध में देखो आधा लीटर कम या ज़्यादा हो सकता.
बरोबर. तुम्हारे पास जो गाय आती है गुजरात से आती है, वो स्टार्टिंग प्राइस कैसे होती है तुम्हारे पास?
स्टार्टिंग मेरे पास पचास हज़ार रुपये से है और एक लाख रुपए तक की गाय मिल जाएगी.
पचास हजार से लाख रुपए तक गाय मिलेंगे यहाँ से,
हाँ, लेकिन लाख वाली गाय कैसी, ये नहीं कि जैसे कि और तमाम लोग ये अपने धुलिया मंडी में जो वीडियो बनाते उनकी कीमत जैसे कि अस्सी है, नब्बे है या लाख है, वो सब गलत है।
बराबर बराबर है.
मतलब मैं किसी का वो नहीं बोल रहा, लेकिन कैसा है, लाख की जो चीज़ रहेंगी तो वो जो चीज़ होंगी जो चार लोग देखने आएंगे अपने गाँव में कि हाँ ये गाय है.
लाख की गाय होगी तो क्वालिटी की गाय होगी ना वो. बराबर बराबर, जैसी गाय वैसा पेमेंट है ना अभी.
हाँ, जैसी गाय वैसी पेमेंट. और पचास हज़ार से स्टार्टिंग है अपने पास, साठ हज़ार की, पचपन हज़ार की, एकदम एक नंबर क्वालिटी की गाय मिल जाएगी, जिसमें टाइम का बारह लीटर दूध होएगा.
बरोबर, तर मी बरोबर बरोबर. आणि चौबीस घंटा यहाँ पे अपनी दावन होती, किसान कभी भी आया तो यहाँ पे अपनी गाय मिल जाएंगी यहाँ पे.
चौबीस घंटे कभी भी कभी आप चौबीस घंटे हम आपकी सेवा में उपलब्ध है. शेतकरी भाई कभी भी आ सकते हो और कभी भी हमसे मिल सकते हैं.
मिल सकते हैं, सब इधर ही है.
अपना रहना, खाना पीना, सोना, बैठना सब इधर ही है सर, अपन कहीं नहीं जाते यहाँ से छोड़कर.
बराबर बराबर. तो ये गाय की क्या बोली अपनी कीमत?
ये देख लो, अभी ये भी जन गई है, इसको चौदह लीटर दूध अभी हो गया है, इसको भी तीन दिन हुए.
कब जनी है? तीन दिन हो गए अभी. कितने जापे में सेठ अभी?
ये जापे में ये भी तीसरे में होगी सर,
ये भी तीसरे में जापे में हो गया अभी. इसका दोनों टाइम का मिल्क कितना दे रहे हैं अभी?
अभी चौदह लीटर चालू है.
दोनों टाइम का चौदा दे रही, फुल गॅरंटी एकदम.
गारंटी दे दूंगा सर तुम्हारे घर तक की, फुल फुल एकदम.
तर मित्रांनो, ही पण तिसऱ्या जाप्याला आहे आणि क्वालिटी वगैरे चांगली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी, एकच नंबर आहे मित्रांनो. दुधाला कमीत कमी चौदा लिटर दूध देणार आहे. क्वालिटी चांगली आणि प्रॉपर या ठिकाणी दावा नसते मित्रांनो. बाकी व्यापाऱ्यांपेक्षा यांच्या किमती खरंच कमी असतात. दोन्ही चौदा आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पहा मित्रांनो, किमती एकदम रिजनेबल असतात. असं नाही की लाख रुपये किंमत सांगायची आणि परत पन्नास हजारपर्यंत यायचं. पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे. मोठ्या मापाच्या गाई आहेत मित्रांनो. आज त्यांच्याकडे दोन गाई उ- उपलब्ध आहेत. दहा गाई आणले होते, त्यामधून आठ गाई सेल झालेले आहेत. आता दोन गाई आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये यांची दावा नसते, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर सेठ, आपलं नाम और मोबाईल नंबर बोलतो.
मेरा नाम जुनैद चौधरी है, मेरा नाम जुनैद चौधरी है और मेरा मोबाइल नंबर बयासी तिरसठ जीरो तीन छब्बीस तैंतीस. जिस भाई को गिर गाय लगे इस नंबर पर संपर्क करें और हम आपको जहाँ तक अच्छे से अच्छा आपको सर्विस देंगे ऐसा.
देणे के बरोबर. तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला दोघी गायींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे दोन लहान वासरे त्यांचे जनलेचे पाहू शकता. वासरांची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी पहा.
ये देखो उसकी बछड़ी है सर, ये गोरा है उसको एक नंबर वाला.
ये एक नंबर वाला गोरा है.
हाँ, वो उसका वाला बड़ी गाय का.
इसका वाला क्या एक नंबर वाली का? वो एक नंबर वाली का ये गोरा है और उसका एक गोरा है.
हाँ हाँ, उसकी बछड़ी है.
ये बछड़ी है, फीमेल है ना ये?
हाँ फीमेल, ये फीमेल, वो मेल है, वो फीमेल है.
ये मेल फीमेल दोनों बरोबर. ये मेल है, हो फिमेल आहे बाजूवाला बरोबर. तर मित्रांनो, दोघांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते. बाजार हा मंगळवारचा असं, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गाई भेटणार आहेत. तर अभी कब आने वाली अपनी गाड़ी?
अपनी गाड़ी सर अगले हफ्ते में आएगी.
अगले हफ्ते में अपनी गाड़ी आ जाएगी. एक गाड़ी में कितना माल आता है अपना?
एक गाड़ी में सर अपन दस गाय भरते.
दस गाय भरती. और महीनों में कितनी गाड़ी आती है अपने वाली?
हाँ, क्या बोले सर?
महीनों में कितनी गाड़ी आती है एक महीने में?
महीने में अपनी चार गाड़ियाँ आती.
चार गाडी येते बरोबर. तर मित्रांनो, महिन्याला चार गाडी येते त्यांचीवाली. क्वालिटी पण असते आणि व्यवहार बी चांगला आहे मित्रांनो. आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आणि प्रॉपर पहा मित्रांनो, हे इथं राहतात ते, कुठे नाही की बाजारामध्ये मंडी त्यांची प्रॉपर या ठिकाणी शेड बांधलेले आणि या ठिकाणी राहता खाता सर्व या ठिकाणी पाहू शकता आपण. यांचं राहायची व्यवस्था पण इकडेच आहेत आणि बाकी आकरे आग्र्याचे आहेत मित्रांनो. ते दोन अं, गाई आलेले आहेत. तुम्हाला मी किमती वगैरे सांगितल्या आहेत, तर तुम्ही या मित्रांनो, खरेदी करा. बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. याचे पुढचे जे व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला म्हशीचे, गाईचे आणि बैलांचे दाखवणार आहे मी. पाहू शकता आपण, व्हिडिओ वगैरे चांगला बनलेला आहे. फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बरेच जण कमेंट करतात की दादा आम्हाला गिरगाई घ्यायचं तर आम्ही कुठून घेऊ? तर मित्रांनो, तुम्ही धुळे मार्केटला या, तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी गाई पाहायला भेटतील. जर काही कोणाला प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो मला फोन करत जा तुम्ही. माझा नंबर पण असं दहा अं, मी यूट्यूबच्या माध्यमातून माझा नंबर टाकलेला असतो डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझा नंबर अ, व्हिडिओच्या माध्यमातून पण असतो. जर कोणाला कॉन्टॅक्ट वगैरे करायचं असेल तर मलाही कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हे दोन लहान वासरं त्यांचे बांधलेले आहेत. बाजाराला सुरुवात झालेली पाहू शकता आपण या ठिकाणी. जसं आपण मित्रांनो गेटच्या समोर एंट्री मारतो तसं जुने चौधरीची पहिलीच दावण या ठिकाणी असते बांधलेली. चांगला व्यवहार आहे मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. तर या तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.